नमस्कार, Himpriyas food lab तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत agri कोळी पद्धतीचं jitadafry. जित आज आपण jitadafry आणि जिताड्याचं कालवण करणार आहोत. तर त्यासाठी मी jitada धुवून डोक्याकडचं आणि शेपटीकडचं भाग मी कालवणासाठी ठेवलेला आहे, ते न दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहू. आणि पोटाकडचा भाग जो आहे तो मी तळण्यासाठी ठेवलेला आहे, फ्राय करण्यासाठी. आता आपण फिश फ्राय करण्यासाठी मॅरिनेशन तयार करूया. त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रक धुवून कापून घेतलेला आहे मी, दोन हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीरचे जे देठ असतात ना ते सुद्धा मी मी ते घेतलेले आहेत. आता ते आपण वाटून कापलेला jitada त्यात आपण जे मसा वाटण तयार केलेलं ते टाकायचं आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि त्यात आमचा agri कोळी पद्धतीचा मसाला टाकते मी, हळदी पावडर टाकते, एक लिंबू पीळ लिंबू लिंबाचा रस, गरम मसाला टाकते. आता आपण व्यवस्थित मच्छीला मॅरिनेट करून घेणार आहोत. हे सर्व मसाले मच्छीला सगळे नीट लावून घ्यायचे आहेत. आणि थोडा वेळ जर आपण मॅरिनेट करू ठेवू शकत असू ना तर ठेवून द्या, लगेच तळले तरी चालतात, पण जर आपण मॅरिनेट केलं ना तर सगळे मसाले आहेत ते आतपर्यंत मुरतात आणि खूप छान लागते, त्याची टेस्ट खूप छान येते. तसं लगेच केलं तरी सुद्धा चांगलंच लागतात, पण तुम्ही बघा मॅरिनेट करून ठेवून एकदा त्याची टेस्ट करून पहा. व्यवस्थित आता मच्छीला मसाले लावलेले आहेत, तुम्ही पाहू शकता.
सॉरी, थोडं ताट सरकलं, लक्ष नव्हतं माझं. बघा तुम्ही पाहू शकता व्यवस्थित माशांना मी मसाले लावून घेतलेले आहेत. आता यांना मी मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहे. आता हे आपले मॅरिनेट करून झालेले आहेत. आता आपण तळण्यासाठी तया-, तयारी करतोय. त्यासाठी मी चार ते पाच टेबलस्पून रवा घेतलेला आहे. त्यात थोडं तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. एक चमचा मा-, आमचं घस घरगुती मसाला जो agri कोळी पद्धतीचा मसाला आहे तो टाकलेला आहे आणि थोडंसं थोडंसं म्हणजे मीठ घेतलेलं आहे. आणि ते सर्व नीट मिक्स करून घेते मी, कारण आपल्याला कुरकुरीत असे नरम आपली मच्छी आहे ना, अशा पद्धतीने जेव्हा आपण तळू ना तेव्हा ती नरम पडणार नाही, कडक राहील आणि अशी मच्छी खायला सुद्धा चविष्ट लागते. तुम्ही एकदा करूनच पहा. जेव्हा पूर्ण चांगल्या पद्धतीने रवा माशांना लावून घ्यायचा आहे. बघा मी कशी लावते ते, अशा पद्धतीने लावून घ्यायचं. एकीकडे मी तवा गरम करत ठेवलेला आहे. जोपर्यंत मी माशांना कोटिंग करून घेते रव्या आणि तांदळाच्या पिठाची, तोपर्यंत आपला तवा तापत आहे. आता आपल्या माशांची कोटिंग करून झालेली आहे, तवासुद्धा तापलेला आहे. आता त्यात मी तीन ते चार चमचे तेल टाकते. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे आणि थोडी गॅस फास्टच ठेवायची. जेव्हा मच्छी आपण टाकतो ना तेव्हा थोडी फास्टच ठेवायची आहे. आणि नंतर जेव्हा मच्छी टाकून झाली का त्याच्यानंतर आपण लो टू मीडियम फ्लेमवर शिजवायची, जेणेकरून म्हणजे आपली मच्छी मस्त कडक होईल, अशी नरम होणार नाही. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. आता त्यात आपण फिश टाकून घेतोय.
दोन ते तीन मिनटं आपण ह्या साईडने शिजू द्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं झाली का मग पलटायचं आहे त्यांना, दुसऱ्या बाजूने शिजवून घ्यायचं आहे. राहिलेला मसाला टाकून घेते मी. थोडं तेल कमी वाटत होतं म्हणून थोडंसं तेल बाजूने सोडते मी. आता आपले एक साईडने झालेले आहेत. दोन ते दोन ते तीन मिनटं आपण शिजू दिलेलं आहे. आता आपण पलटतोय त्यांना. बघा किती छान दिसते, मस्त कडक झाली आहे ना एक साईड. आता आपण दुसऱ्या साईडने तळून घेतोय. जेव्हा पूर्णपणे फ्राय होईल ना तेव्हा किती सुंदर दिसेल बघा. आत्ताच तुम्हाला दिसत दिसतही असेल किती छान फ्राय झालेली आहे. बघा आता आपला फि फिश फ्राय रेडी झालेला आहे. आता आपण तव्याच्या साईडला आपण ते लावून ठेवते, म्हणजे ज्या त्याच्यामध्ये जर जास्तचं तेल वगैरे राहिलं असेल तर ते निघून जाईल, एक्स्ट्राचं तेल राहणार नाही त्यात. चला तर आपण एकीकडे प्लेटिंगची तयारी करून घेऊया. इथे माझं फक्त एक राहिलेलं आहे तळून घ्यायचं, तो मी तळते एकीकडे, एकीकडे प्लेटिंगची तयारी करते. बघा किती छान दिसतंय चमचमीत, हो की नाही? खूप दिसतच नाही छान, लागायला सुद्धा छान लागतायत. अशी चविष्ट सुंदर रेसिपी पाहण्यासाठी thank you. जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you.